उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील निकालाला शिवसेना ठाकरे गट आव्हान देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर हे अखेरच्या निकालामध्ये आघाडीवर असताना फेर मतमोजणी घेण्यात आली आणि यामध्ये कीर्तीकर यांचा 48 मतांनी पराभव झाला. या निकालामध्ये गडबड झाल्याचा शिवसेना ठाकरे गटाला संशय आहे आणि त्यामुळे या निकालाला शिवसेना ठाकरे गट आव्हान देणार आहे. पक्षाकडून यासंबंधी कायदेशीर सल्ला घेतला जातो आहे. या सगळ्या संदर्भात शिवसेना ठाकरे गट राष्ट्रपतींना सुद्धा पत्र पाठवणार असल्याची माहिती कळतेय. या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत अटीतटीची लढत झाली. अमोल कीर्तीकरांचा केवळ 48 मतांनी पराभव झाला. काय नेमकी आता पुढची पावलं शिवसेना गट, उद्धव ठाकरे गट उचलणार आहे?
मग कालच्या चुरशीच्या लढतीत अमोल कीर्तीकर यांचा 48 मतांनी पराभव झाला, परंतु त्यापूर्वी ते आघाडीवर होते. आता शिवसेना ठाकरे गटाचा दावा आहे, परंतु पोस्टल मतामध्ये अमोल कीर्तीकर हे पिछाडीवर झाले 49 मतांनी आणि त्यानंतर त्यांचा 48 मतांनी पराभव झाल्याचं सांगितलं गेलं. परंतु यामध्ये जी 111 मतं टपाल बाद ठरवण्यात आली तर ती पुनर्मतमोजणी करावी याची मागणी अमोल कीर्तीकर यांनी केली होती, परंतु ती मान्य केली गेली नाही. कुठेतरी याला संशयाचा वाव आहे आणि यामुळेच कायदेशीर सल्ला जो आहे तो घेतला जातोय आणि या निर्णयाला चॅलेंज केलं जाणार आहे निवडणूक निर्णय आयोगाच्या. आणि काल उद्धव ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं की आम्ही या संदर्भात निर्णयाला चॅलेंज करू आणि त्यानुसार कायदेशीर सल्ल्यानुसार आता शिवसेना ठाकरे गट पुढे जाणार आहे.
अगदी कृष्णात, आणि राष्ट्रपतींना सुद्धा यासाठी पत्र पाठवणार आहेत.
हो, आणखी दुसरा पर्याय म्हणून राष्ट्रपतींना देखील यामध्ये लक्ष घालण्यासाठी पत्र पाठवलं जाणार आहे आणि त्या संदर्भात कदाचित Sanjay Raut हे आज दिल्लीत आहेत आणि ते राष्ट्रपती यांची भेट घेऊ शकतात.
ठीक, धन्यवाद कृष्णात दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.